विश्व मराठी संमेलनाची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी नुकतीच या सगळ्या कार्यक्रमाची पाहणी जी आहे ती केलेली आहे. माझ्याबरोबर आता स्वतः उद्योगमंत्री आहेत. सर, काय सांगाल, आता सगळी पाहणी केलेली आहे, कुठवर तयारी आली आहे?
तयारी अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि सगळ्यात समाधानाची बाब अशी आहे की ज्यांच्या नगरीमध्ये हे विश्व मराठी संमेलन होतं आहे ते सगळी लोकं या संयोजनामध्ये अहोरात्र झटून काम करतात. आमचे राजेशजी पांडे असतील, आमचे सुनील महाजन असतील, सगळ्यांची नावं आता मी घेत नाहीत, पण सगळे पुणेकर याच्यामध्ये सामील झालेले आहेत आणि मला असं वाटतं की हे या कार्यक्रमाचं मेरिट आहे. शासनानं येऊन कार्यक्रम करण्यापेक्षा स्थानिक लोकांना बरोबर घेऊन कार्यक्रम जो होतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. आणि याच्यामध्ये पाहणी करत असताना एक दुसरी देखील जाणीव झाली की पुस्तकांचा आदानप्रदान जो एक वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो, म्हणजे आपल्याकडची जुनी पुस्तकं द्यायची आणि नवीन पुस्तकं घेऊन जायची, याला देखील पुणेकर फार मोठ्या पद्धतीनं उत्स्फूर्त प्रतिसाद देतील याची खात्री आहे.
कोणकोणते नेते या सगळ्या कार्यक्रमांना उपस्थित असणार आहेत आणि विरोधी पक्षांकडून थोडंसं काहीतरी अनबन चालू होती, मात्र आता ते सगळं सुरळीत झालं असं म्हणतात.
नाही, मला असं वाटतं की विरोधी पक्षावर आता या व्यासपीठावर बोलणं योग्य नाही. त्यांना काय करायचं, त्यांचं काय झालं आहे त्यांनी विधानसभेला बघितलेलं आहे. म्हणजे त्यांच्या आता कमी संख्येच्या विरोधी पक्ष जे बोलत आहेत त्यांना काय म्हणजे किंमत म्हणण्यापेक्षा त्यांच्यावर काय बोलणं मला उचित वाटत नाही, कारण हा एक वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. महाराष्ट्राची संस्कृती जपणारा हा कार्यक्रम आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिला हा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे विरोधक बोलत राहतील, परंतु ज्या काही एक दोन साहित्यिकांच्या शंका होत्या त्या मी स्वतः बोलून त्यांच्या दूर केलेल्या आहेत आणि त्यांचं देखील त्याच्यात समाधान झालेलं आहे.
विरोधकांना निमंत्रण देण्यात आलं आहे का?
सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे. तुम्ही निमंत्रण पत्रिका जर बघितली तर आधी हा पक्षाचा कार्यक्रम नाही, हा महायुतीचा कार्यक्रम नाही, हा शासनाचा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये सगळ्यांना आपण निमंत्रण दिलेलं आहे. त्याच्यात निमंत्रण पत्रिकेमध्ये आहे. एवढंच नाही तर समारोह समारंभाला जे साहित्यिक देखील आहेत, व्यंगचित्रकार आहेत आणि मनसेचे अध्यक्ष आहेत ते राजसाहेब ठाकरे देखील उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामुळे हा पक्षीय कार्यक्रम नाही. ज्यांना कोणाला मराठीची संस्कृती अबाधित राहावी अशी वाटते, मराठी भाषा जतन करावीशी वाटते, त्या कुठच्याही पक्षाच्या माणसानं इथं यावं, त्याचा आम्ही मानसन्मान करू.
सर, 75,000 रुपये आपण देत आहोत जे परदेशी पाहुणे आहेत, त्याच्यावरून थोडंसं ट्रोलिंग होत आहे, काय सांगाल नेमकं हे सगळं?
एखादं चांगलं काम करताना ट्रोलिंग हे होणारच आहे, परंतु ज्यांच्या माध्यमातून ही शंका निर्माण केली होती त्यांचं निरसन झालेलं आहे. आता आपण ज्यावेळी परदेशामध्ये जातो तेव्हा आपलं देखील स्वागत आपले जिथले बंधू भगिनी आहेत ते ढोल ताशांनी करतात, आपल्यासाठी जेवणाचा कार्यक्रम करतात, राहण्याची व्यवस्था करतात. तर ते जर या ठिकाणी एवढ्या लांबून येत आहेत तर त्यांची आपण काहीतरी सोय केली पाहिजे म्हणून तो घेतलेला निर्णय होता आणि तो काय वाईट आहे निर्णय असं मला वाटत नाही. पण एकच बाजू तुम्ही समजून घेतली, दुसरी बाजू अशी आहे की परदेशातली तर लोकं येणारच आहेत, पण ज्यांनी मराठी भाषा जतन करण्यासाठी, सुदृढ करण्यासाठी प्रयत्न केले, जे आज काळाच्या पडद्याआड कदाचित कोण त्यांना बघू शकत नाही, अशा 100 लोकांना देखील आम्ही या मराठी संमेलनामध्ये सामील करतोय, त्यांची राहण्याची व्यवस्था करतोय, त्यांना ज्या काही सुविधा पाहिजेत ते देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे थोडक्यात ग्रामीण मराठी साहित्यातनं जी मराठीची निर्मिती झालेली आहे त्याच्यापर्यंत देखील पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. मराठी भाषेबद्दल आपण बघतोय, बोलतोय, या सगळ्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून परप्रांतीयांकडून कुठेतरी मराठी भाषेचा अपमान किंवा मराठी माणसांवरती अन्याय अत्याचार चालू आहेत, या सगळ्यावरती ठोस पावलं उचलली पाहिजेत असं वाटतंय?
नक्की ठोस पावलं उचलली पाहिजेत, कारण महाराष्ट्राची आणि आपली सगळ्यांची मातृभाषा मराठी आहे. मराठीवर कोण जर अन्याय करत असेल, मराठीला कोण जर कमी लेखत असेल, आणि जसं आपण बाकीच्या भाषांचा देखील आपण आदर करतो, जे परराज्यातनं आलेले आहेत त्यांच्या भाषांचा जसा आदर करतो, तर त्यांनी आपल्या भाषेचा आदर केलाच पाहिजे. कोणीही मेहरबानी करत नाहीत. आणि मराठी भाषिकांना, मराठी लोकांना जर कोण त्रास देणार असतील तर ती प्रवृत्ती नक्की गृह विभाग ठेचून काढेल याची मला पूर्ण खात्री आहे.
नक्कीच. माझ्याबरोबर उद्योगमंत्री उदय सामंत होते. उदय सामंतांनी आत्ताच या संपूर्ण स्थळाची पाहणी केलेली आहे. पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ग्राउंडवरती हा सगळा कार्यक्रम होतोय आणि अगदी काही दिवसात हे संमेलन चालू होणार आहे. या संमेलनाच्यासाठी संपूर्ण सरकारच्या वतीने, स्थानिक प्रशासनाच्या वतीने मोठी सोय जी आहे ती सगळ्याच पाहुण्यांची केलेली आहे. त्याचबरोबर जे साहित्यिक, लेखक, प्रेक्षक, रसिक जे कोणी येणार आहेत त्यांच्यासाठी अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम पहिल्यांदाच पुण्यात होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे या संपूर्ण साहित्य संमेलनाला नेमका कसा प्रतिसाद मिळतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.